नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन देशांनी यजमानपद स्वीकारलेल्या टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेच्या नवव्या पर्वातील पहिला उपांत्य सामना पार पडला. हा आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामना होता आहे की कसं हे पाहताना जाणवत होतं, कारण पाकिस्तान, इंग्लंड आणि श्रीलंका अशा तीन विश्वचषक विजेत्या संघांना पहिली फेरी, त्यानंतर सुपर आठ यामध्ये हरवत अफगाणिस्तानने उपांत्य फेरीत प्रवेश केला होता. आणि ह्या या संघानं आज नाणेफेक जिंकली आणि प्रथम फल फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि हा निर्णय त्यांच्या अंगलट आल्याचं दिसलं, कारण अवघ्या अकरा षटकात छप्पन्न धावा क करत त्यांचे सर्व गडी बाद झाले. त्यांच्यासमोर आज दक्षिण आफ्रिकेचा संघ होता. दक्षिण आफ्रिकेच्या संघाला आजपर्यंत आज म्हणजे नव नवव्या सत्रापर्यंत अंतिम फेरी गाठता आली नव्हती. त्यांना चो त्यामुळंच चोकर्स असं संबोधलं जात होतं. पण आज त्यांनी छप्पन्न धावाचं अफगाणिस्तानचं आव्हान आठ पॉईंट चार षटकात पार करत सत्तावन्न धावा के एक गडी गमावत सत्तावन्न धावा केल्या आणि अंतिम फेरीत प्रथम स्थान प्रथम प्रवेश केला. आता आज सायंकाळी भारत आणि इंग्लंड यांच्यात दुसरा उपांत्य सामना होईल आणि या सामन्यातील विजेता एकोणतीस जूनला दक्षिण आफ्रिकेबरोबर लढत देईल आणि मग या लढतीत जो सिंग जो संघ विजेता ठरेल तो नवव्या टी ट्वेंटी विश्वचषकाचा मानकरी ठरणार आहे. असं. काल दिल्ली येथे सायंकाळी <clears throat> नशामुक्त भारत अभियानाचं एक चर राष्ट्रीय चर्चासत्र पार पडलं आणि या चर्चासत्रातच उल्लेख नशामुक्तीसाठी उल्लेखनीय काम करणाऱ्या लोकांना पारितोषिक देऊन गौरवण्यातही आलं. या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील खासदार महाराष्ट्रातील धाराशिवचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे हे दोघे उपस्थित होते. या का याचबरोबर या कार्यक्रमात आयुष्यमान भारतचे महाराष्ट्राचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे, त्याचबरोबर आयुष इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर संदीप तांबारे पण उपस्थित होते. या कार्यक्रमात अनेक सामा नशामुक्तीसाठी झटणाऱ्या अनेक सामाजिक संस्थांनी सहभाग नोंदविला होता आणि यात या संस्थांचे जे लोक उत ज्या लोकांनी उत्कृष्ट असं कार्य केलं आहे त्यांना खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरविण्यात आलं. नीट लातूर नीट लातूरच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल नीट परीक्षा संदर्भात गुन्हा आता सी बी आयकडे वर्ग करण्यात आला आहे. या याच्यातील कालपर्यंत उमरग्यात I T आयमध्ये शासकीय कर्मचारी असणारा मूळ देगलूरचा जो व्यक्ती आहे त्याचा पोलीस शोध घेऊ शकले नव्हते आणि दिल्लीतील मुंडेंचाही अजून थांगपत्ता लागलेला नाही. दोन शिक्षक जे एक पट पठाण जे की कातपूर शाळेचे मुख्याध्यापक होते आणि दुसरे संजय जाधव यांचं त यांना पोलीस कोठडी मिळाली आहे आणि पोलिसांच्या तपासात त्यांनी अनेक खुलासे पण केले आहेत. त्यांनी जवळपास बावीस का परवापर्यंत बावीस लाख रुपयांची उलाढाल या परीक्षेच्या दरम्यान त्यांच्याकडून झाली असल्याचीही माहिती पोलिसांनी दिली आहे. असो, जूनमध्ये सुरू झालेला पाऊस तसा चांगलाच झाला आहे. जूनच्या सरासरीपेक्षा महाराष्ट्रातील जवळपास शंभर सव्वाशे तालुक्यात त्यानं सरासरीपेक्षा पाऊस जास्त पडला आहे. मात्र गेले दोन दिवसपासून पावसानं थोडी उघडीप दिल्याचं दिसते. दिवसभर आभाळ भरून अस भरून आलेलं असतं, परंतु कुठं रिमझिम, कुठं तुरळक, तर कुठं एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस पडल्याचं वृत्त आहे. त्यामुळं अनेक शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. तर जी महाराष्ट्रातली मोठी धरणं आहेत की ज्याच्यावर शहरां शहरांचा पाणीपुरवठा, पिण्याच्या पाण्या पाण्यासाठी शहरं अवलंबून असतात, या धरणातील पाण्याची पातळीही म्हणावी तशी वाढलेली नाही. आणि आता पुढे जे मोठा पाऊस पडावा, धरणातील पाणी पातळी वाढावी, सर्वत्र पाऊस व्हावा अशी सर्वांची अपेक्षा असणार आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.